नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण दसरा, दिवाळी किंवा पाडव्यासाठी अचानक घरी पाहुणे आले किंवा नाश्त्यासाठी सर्वांच्या आवडीचा बेत पुरी आणि भाजी. आजची ही पुरी खास वेगळ्या पद्धतीची आहे. वेगळ्या पद्धतीने पीठ मळून अजिबात तेलकट न होणारी ही पुरी फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. या Purya थंड झाल्यानंतर सुद्धा तासभर छान टमटमीत फुगून राहतात. पुरीचं पीठ मळताना काही खास जिन्नस आपण वापरणार आहोत आणि भाजीची सुद्धा रेसिपी नेहमीपेक्षा वेगळी आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंट्सपेक्षा सुद्धा चविष्ट आणि चमचमीत जिभेवर चव रेंगाळत राहील अशी भाजीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. घरात असलेल्या साहित्यात अवघ्या 15 मिनिटांमध्ये हा बेत बनवून तयार करू शकता. घाई गडबडीच्या वेळेस जरी नाश्त्यासाठी बनवायचा असेल तरीसुद्धा परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर या पाडव्याला सुद्धा तुम्ही या पद्धतीने पुरी आणि भाजी नक्की बनवून पहा. आज जी आपण पुरी बनवणार आहोत ती पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहे. त्यासाठी घरातील कोणत्याही एका वाटीने आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान खुसखुशीत अशा Purya होण्यासाठी मदत होते. तर पुरी थंड झाल्यानंतर सुद्धा टम्म फुगून राहण्यासाठी आणि पुरीची जी वरची लेअर आहे ती हलकीशी क्रिस्पी होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे. तर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने करेक्ट पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. लक्षात ठेवा, जाड रवा न वापरता बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर पिठी साखर घातलेली आहे. जी रेग्युलरची साखर येते ती मिक्सरला छान अशी बारीक दळून घेतली आणि ती घातलेली आहे. साखर घालणं खूप महत्त्वाचं आहे. याचे 2 फायदे आपल्याला होतात. एकतर पुरी बिलकुल तेलकट होत नाही आणि पुरीला रंगसुद्धा छान येतो. आता Purya छान खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे 2 चमचे. हे तेल गरम करून न घेता थंडच तेलाचा वापर केलेला आहे. चमच्याने तेल मिक्स करून घेऊयात आणि पिठाला व्यवस्थित हाताने तेल चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर पीठ मळून तुम्ही Purya केल्या तर त्या छान अशा खुसखुशीत होतात आणि बिलकुल तेलकट होत नाहीत. सर्व पिठाला आपण या पद्धतीने तेल चोळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना आपल्याला रेग्युलर चपातीसारखं न मळता थोडंसं घट्टसर मळायचं आहे, पण खूप जास्त दगडासारखं कठीण सुद्धा पीठ मळायचं नाही. त्यामुळे Purya वातड येतात, अजिबात खुसखुशीत होत नाहीत. तर बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैलसर नाही, या पद्धतीचं पीठ मळलेलं आहे. तर 1 वाटी मी पाणी घेतलेलं होतं. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने करेक्ट 1 वाटी मी पाणी घेतलेलं होतं. तर त्यातील पाऊण वाटीपेक्षा जास्त पाणी मला लागलेलं आहे. पिठावरती झाकण ठेवून हे पीठ आपण रेस्टिंगसाठी असंच ठेवूयात. पीठ रेस्ट होत आहे तोपर्यंत भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 2 मिरीचा पण खड्या मसाल्यामध्ये घेतलेले आहेत. ही हलकीशी तेलामध्ये गरम झालीत की लगेचच याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान फुललेले आहेत. आता 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालूयात, यामुळे भाजीला छान चव येते. तर रेग्युलर तुम्ही पुरीसोबत भाजी बनवतच असाल, पण आजची भाजी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. एक हिरवी मिरची मधून थोडीशी कट करून घातलेली आहे. कांदासुद्धा छान असा बारीक चिरून घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक चॉप करून याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदासुद्धा थोडासा भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता ही पुरीसोबत आपण ज्यावेळेस भाजी बनवू त्यावेळेस खूप कमी तेलाचा वापर करायचा. Purya ही थोड्याशा तेलामध्ये आपण तळलेल्या असतात आणि भाजीवरती खूप सारा जर तेल असेल तर भाजी जास्त खाल्ली जात नाही आणि पुरी भाजी खाल्ल्यानंतर थोडंसं काही जणांना मळमळल्यासारखं होतं. त्यामुळे पुऱ्यासुद्धा तेलकट होऊ नये त्यासाठी पीठ कसं मळायचं हे आपण पाहिलेलं आहे. सोबतच कमी तेलामध्ये भाजीसुद्धा कशी बनवायची आणि तीही चमचमीत, अगदी हॉटेल आणि रेस्टॉरंट्सपेक्षा चविष्ट अशी. थोडासा कांदा आपण तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, या जर रेसिपी माझ्या तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान असा बारीक चिरून याच्यामध्ये ॲड केलेला आहे. या भाजीसाठी छान असा लालबुंद टोमॅटो वापरायचा, जेणेकरून भाजीला चवसुद्धा छान येते. ही भाजी छान आंबट तिखट अशी तयार होते. तर याच्यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालूया. एक चमचाभर घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, थोडासा हिंग आणि अगदी थोडीशी हळद घालायची. मसालेसुद्धा आपण तेलासोबत छान असे भाजून घेऊयात. छान असा सुगंध मसाल्यांचा दरवळत आहे. मसाले छान असे परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. घरामध्ये 7 ते 8 छोटे छोटे बटाटे शिल्लक होते, ते छान कुकरला मऊसूद असे उकडून घेतलेले आहेत. उकडल्यानंतर त्याची साल काढलेली आहे आणि 4 ते 5 बटाटे या पद्धतीने आपल्याला हाताने थोडेसे स्मॅश करून कुस्करून याच्यामध्ये घालायचे आहेत.
असं केल्यामुळे भाजीला अशी मस्त चव येते. थोडासा बटाटा हाताने स्मॅश करून घालणार आहे आणि उरलेला बटाटा मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, बघू शकता. तर बटाट्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्या हिशोबाने करू शकता. पण आज जे आपण पीठ मळलेलं आहे आणि ही जी भाजी बनवतोय याच्यामध्ये 5 ते 6 लोकांसाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर जास्त जर जेवण असेल तर 4 लोक आरामात एवढ्या भाजीमध्ये आणि पुरीमध्ये पोटभर जेवू शकतात. बटाटासुद्धा आपल्याला छान 1 मिनिटभर मसाल्यांसोबत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. थंड पाणी न घालता साईडच्या गॅसवरती पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये ॲड करत आहे. थंड पाणी घालू नका, असं थंड पाणी घातल्यामुळे भाजीची चव बिघडते आणि ही भाजी चवीला अजिबात चांगली लागणार नाही. तर यासाठी भाजीमध्ये पाणी गरमच घाला. तुम्हाला याचा रस्सा किती घट्ट पातळ बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मीडियम लो फ्लेमवरती ही भाजी 5 मिनिटं शिजण्यासाठी अशीच ठेवूयात. 5 मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी तयार होते. बघू शकता अगदी सुंदर अशी ही भाजी आपली आत्ताच दिसू लागलेली आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत, भाजी छान अशी शिजलेली आहे. भाजीचा छान असा सुगंध घरामध्ये दरवळत आहे. परफेक्ट अशी दिसत आहे. ही बटाट्याची भाजी खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळ नसते, तर अगदी परफेक्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी झाकून साईडला अशीच ठेवूयात. परफेक्टच भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आता लगेचच Purya तयार करायला घेऊयात. 15 मिनटं झालेले आहेत, पीठसुद्धा छान रेस्ट झालेलं आहे. पिठावरती आता थोडंसं तेल घातलेलं आहे आणि 1 मिनिटभर हे पीठ मी आता मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ जास्त घट्टच नाही आणि जास्त सैलसर नाही. या पद्धतीने आपल्याला पुरीचं पीठ तयार करायचं आहे. आपण याच्यामध्ये बारीक रवा घातलेला होता, तो सुद्धा गव्हाच्या पिठासोबत छान एकजीव झालेला आहे. आता आपल्याला जेवढ्या साईजची पुरी बनवायची आहे तेवढ्या पिठाचा गोळा घेऊन याला छान असे याचे गोल गोल आपण पेढे तयार करून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व पिठाचे पेढे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता सर्व पिठाचे या पद्धतीने आपण गोळे तयार करून एका बाउलमध्ये ठेवलेले आहे. त्याच्यावरती आता थोडंसं तेल घालणार आहे आणि हे झाकून असे साईडला ठेवणार आहे आणि थोडंसं चपाती एवढा गोळा पिठाचा मी साईडला ठेवलेला आहे. तो कशासाठी ठेवलेला आहे ते व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे.
या गोळ्या सुकू नयेत यासाठी आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. आता यातील एक गोळी घ्यायची आहे. पोळपाटाला आणि लाटण्याला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पीठ लाटण्याला आणि पोळपाटाला चिकटणार नाही. आता एक गोळी घेतलेली आहे, गरज लागली तर आपण वरून याला थोडंसं तेल लावणार आहोत, पण अशा पद्धतीने केलं की वरून आपल्याला प्रत्येक वेळी तेल लावण्याची आवश्यकता पडत नाही. बघू शकता पुरी लाटताना आपल्याला अगदी हलक्या हाताने आणि एकसारखी पातळ पुरी लाटायची आहे. खूप जास्त जाडसर आणि पापडाप्रमाणे पातळसुद्धा लाटायची नाही. हलकीशी या पद्धतीने अगदी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने केलेल्या Purya छान खुसखुशीत होतात. तर अजून एक पुरी आपण याच पद्धतीने तयार करूयात. तर बघू शकता दुसरी गोळीसुद्धा मी घेतलेली आहे, पण याला बिलकुल तेल लावलेलं नाही. याप्रमाणे आपण गोळ्यांवरती जर तेल सोडलं आणि सर्व गोळ्यांना एकदाच तेल लावून घेतलं तर प्रत्येक वेळी गोळीला तेल लावण्याचं आणि पोळपाट लाटण्याला सुद्धा तेल लावण्याचा आपला वेळ वाचतो आणि पटकन आपलं काम होतं, मेहनतसुद्धा आपली कमी होते. आता जो मोठा पिठाचा गोळा ठेवलेला होता तो सुद्धा आपण लाटून घेऊया. रेग्युलर आपण चपाती बनवतो तेवढाच गोळा घेतलेला आहे, त्याला सुद्धा दोन्ही बाजूनी तेल लावून छान असा तो लाटून घेतलेला आहे. पातळ एकसारखा लाटलेला आहे. आता घरातील कोणत्याही एका वाटीच्या साहाय्याने याच्या Purya तयार करायच्या. जर तुम्हाला एकसारख्या आकाराच्या आणि पटकन Purya एक एक पुरी लाटणं अवघड वाटत असेल तर या पद्धतीने एक मोठी तुम्ही पोळी लाटून या पद्धतीने वाटीच्या साहाय्याने एकसारख्या पुऱ्यासुद्धा तयार करू शकता. चला तर तयार केलेल्या Purya लगेचच तळायला घेऊया. पुरी तळताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण पुरी तळताना सुद्धा एक चूक करतो, तेल खूप जास्त कडकडीत गरम करतो, त्यामुळे Purya एकसारख्या रंगावरती तळल्या जात नाहीत. पुरी तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि पुरी तळताना आपल्याला खूप जास्त वेळा ती अलटपलट न करता 1 ते 2 वेळाच ही पलटायची आहे, त्यामुळे Purya बिलकुल तेल ओढत नाहीत. आणि गॅसची फ्लेम ठेवताना सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती सर्व Purya तळून घ्यायच्या आहेत. सर्व Purya तुम्ही एकत्र लाटून सुद्धा तळू शकता, पण मी तळत तळतच Purya लाटत असते आणि घरातील सर्वांना जेवायला बसवते आणि गरम गरम Purya ताटामध्ये सर्व करते. अशामुळे Puri Bhaji खाण्याची सुद्धा मजा येते आणि गरम गरम पुरी खाण्याची मजाच काही वेगळी असते. तुम्हाला काय वाटतं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कशी पुरी आवडते, थंड झालेली की गरम गरम कढईतून ताटामध्ये वाढलेली? तुम्ही बघू शकता Purya छान अशा टमटमीत फुगत आहेत.
आता ह्या गव्हाच्या पिठाच्या Purya असल्यामुळे मैद्याच्या पिठाच्या पुऱ्यांपेक्षा या हलक्याशा तांबूस दिसतात, पण खाण्यासाठी अगदी पौष्टिक आहेत. म्हणूनच आपल्याला गव्हाची पिठाची पुरी तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती Purya छान अशा एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी सुंदर फुलत आहेत, बघू शकता. आणि अशा पद्धतीने पीठ मळून जर पुरी तुम्ही तयार केली तर ही पुरी थंड झाल्यावर सुद्धा अगदी छान अशी टम्म फुगलेली राहते आणि खुसखुशीत होते. बघू शकता तुम्ही, या Purya बिलकुल तेलकट झालेले नाहीत, पुऱ्यांनी अजिबात तेल ओढलेलं नाही. वाटीने आपण ज्या Purya तयार केलेल्या होत्या त्यासुद्धा अगदी सुंदर फुललेल्या आहेत, पाहू शकता. तुम्ही सुद्धा या पाडव्याला या पद्धतीने पीठ मळून Puri भाजी नक्कीच बनवून पहा किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने पुरी बनवून पहा आणि कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंट करून सांगा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.